महाराष्ट्रद्रोही Sanjay Raut, छत्रपतींच्या राज्यात औरंग्याचे गोडवे. सिंधुदुर्गच्या राजकोट किल्ल्यावरचा शिवरायांचा पुतळा कोसळला ही घटना अत्यंत दुर्दैवी. राज्यभरातल्या शिवप्रेमींमध्ये या घटनेनंतर संतापाची लाट उसळली. पण अशा परिस्थितीतही राजकारण करण्याची संधी राज्यातल्या राजकारण्यांनी सोडली नाही. पुतळा कोसळल्यानंतर विरोधकांनी सरकारला लक्ष्य केलं, इथपर्यंत गोष्ट वेगळी, पण या घटनेतसुद्धा औरंग्याचे गोडवे गायची संधी संजय राऊतांनी सोडली नाही. या दुर्दैवी घटनेतसुद्धा औरंगजेब आणि मोगलांनी महाराजांचा कधीही अपमान केला नाही असं म्हणत औरंग्याची वकिली करणारे Sanjay Raut खरोखर औरंगजेब फॅन क्लबचे वजीर असल्याचं दिसून आलं. शंभूराजांना या औरंग्याने हाल हाल करून मारलं. शिवाजी महाराजांना आग्र्यात दगाफटका करून मारायचा त्याने प्रयत्न केला. कित्येक मंदिरं तोडली. मराठी मुलुखाचा अभिमान असणारे छत्रपतींचं सिंहासन फोडलं आणि Sanjay Raut म्हणतात औरंगजेबाने महाराजांचा अपमान केला नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत. त्यांच्या पुतळ्याची अशी अवस्था होणं हे कोणालाही संताप आणणारं आहे. या मराठी मातीवर मुघलांनी केलेले अत्याचार मतांसाठी लाचार झालेले राजकारणी विसरू शकतात, पण महाराष्ट्रातली जनता नाही. जिथे तिथे निर्लज्जपणे आमचा औरंग्या किती ग्रेट असं म्हणत फिरणाऱ्या संजय राऊतांना महाराष्ट्रातील जनता कधीही धडा शिकवेल.